नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दत्त जयंतीच्या दिवशी उंबराच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही वस्तू अर्पण केल्याने ज्यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरू आणि भगवान विष्णू वास करत असतात आणि त्यामुळे आपली जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, इच्छा आहेत, जी काही दरिद्री आहे तर ती दरिद्री नष्ट होण्यासाठी आणि आपली ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी, कोणतीही समस्या किंवा संकट असो तर ते नष्ट होण्यासाठी त्यासाठी आपल्याला औदुंबर वृक्षाला दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची आहे, ती केव्हा अर्पण करायची आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, वर्षातून एकदाच हा दिवस येतो आणि दत्तगुरूंना भगवान विष्णूंचा अवतार मानला जातो आणि त्यांचा जन्म हा मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता. दत्तांना ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे रूप मानले जाते. दत्तांना तीन तोंड आणि सहा हात आहेत. दत्तांची आपण पूजा केली तर पितृदोषापासून देखील आपली मुक्ती होते. तसेच दत्तांचा वास हा औदुंबर वृक्षामध्ये आहे आणि एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली दत्तगुरूंनी साधना केली होती आणि त्या झाडाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद भगवान विष्णूंनी आशीर्वाद दिला आहे की या या झाडाला सदैव फळं येतील. त्याचप्रमाणे जो कोणी या झाडाची पूजा करेल, भक्ती करेल, सेवा करेल त्याच्या कोणत्याही मनोकामना या पूर्ण होतील. तर या झाडाचे फक्त दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. तसेच उंबराच्या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. तसेच या झाडाची सेवा पूजा केल्याने सर्व पापे नष्ट होतील व हवं तसं फळ मिळेल. उंबराच्या झाडाखाली एक ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे फळ आपल्याला मिळते. त्यासोबतच औदुंबराला संथगतीने प्रदक्षिणा मारल्या तर पुण्य प्राप्त होते. तसेच या झाडाखाली बसून निर्मळ मनाने जप केला तर त्याचे अनेक फळ प्राप्त होत होत असते. औदुंबराला एक लाख प्रदक्षिणा केल्याने भयंकर रोगही बरे होतात. तसेच या झाडाखाली निर्मळ मनाने एकचित्ताने एकदशमी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि या जपाचे अनंतपटीने फळ मिळते मिळत असते. तर अशा या औदुंबराची आपण सेवा आणि पूजा केली तर आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहे तर त्या नष्ट होतात आणि आपल्याला धन, धान्य, आरोग्य सर्व काही प्राप्त होते, सर्व प्रकारचे ऐश्वर मिळते. तर अशा या उंबराच्या झाडाला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचे एक स्वरूप आहेत. तर आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही ही ही एक वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करू शकता. फक्त बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला ही वस्तू अर्पण करायची नाही, कारण ही वेळ दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ आहे आणि त्यामुळेच या वेळेमध्ये तुम्ही फक्त सेवा करू नका, ही वस्तू अर्पण करू नका. तर दुपारी चारपर्यंत तुम्ही केव्हाही ही वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करू शकता. तर तुमच्या जवळपास उंबराचं झाड असेल तर तिथे जायचं आहे आणि सोबत आपल्याला एक कलश भरून पाणी न्यायचं आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं कच्चं दूध घेऊन जायचं आहे. यासोबतच एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे आणि दिव्यामध्ये दोन वातींची एक वात आपल्याला टाकायची आहे, धूप अगरबत्ती घेऊन जायची आहे. त्यानंतर तिथे गेल्यानंतर थोड्याशा अक्षता खाली ठेवून त्यावर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे आणि कलशामध्ये आपल्याला थोडंसं जे कच्चं दूध आहे ते टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर उंबराच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. तर अक्षता या अखंड घ्याव्या आणि त्या पिवळ्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर पिवळी फळं, पिवळी फुलं तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि दिगंबरा दिगंबरा या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुमची मी तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला सांगायची आहे आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्याला म्हणायचं आहे की तुमची मी पूजा केली आहे, सेवा केली आहे आणि त्यामध्ये जर काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करा. त्यानंतर झाडाच्या मुळाजवळची थोडीशी माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि ती आपल्याला घरी आल्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि ती दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामींचा फोटो असेल तर त्या समोर ठेवून त्या मातीची देखील आपल्याला पूजा करायची आहे आणि दिवसभर ती आपल्याला तशीच देवघरासमोरच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ती माती आपल्या घरातील जे झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. तर यामुळे तुमच्या घ आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, समस्या असतील, जे काही संकट असतील, घरामध्ये आजारपण असेल किंवा व्यवसाय असेल तो व्यवसाय व्यवस्थित चालण्यासाठी, व्यवसायामध्ये यश मिळण्यासाठी, नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर अवश्य दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर अवश्य हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.